हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिवाळीची साफसफाई करायला घेतले. तशी दिवाळीची साफसफाई मी 4-5 दिवसाआधीच करायला घेतली होती. किचनची साफसफाई पूर्ण झाले, परत एक बेडरूम साफसफाई करून घेतलाय आणि आज मी दुसऱ्या बेडरूमची साफसफाई करते. तर आज मी ज्या रूमची साफसफाई करायला घेतले ना, तर ही रूम मी कमी व्हिडिओमध्ये दाखवले, जास्त व्हिडिओमध्ये ह्या रूममध्ये मी शूट करतच नाही, कारण का ह्या रूममध्ये ना खूप सारा पसारा आहे. ह्या आर्मी क्वार्टर आहेत आणि नेमक्या 2 रूम दिलेत, एक किचन दिलं आहे, टॉयलेट बाथरूम. ह्याच्या व्यतिरिक्त ना सामान ठेवण्यासाठी दुसरी रूम अशी काही दिली नाही आणि रूम पण एकदम छोट्या आहेत, त्याच्यामुळे सामान ॲडजस्ट करायला ना भरपूर प्रॉब्लेम येतो. तरी मी या रूममधल्या चारपाई बाहेर ठेवलेत, 2 चारपाई होत्या आणि त्या रूममध्ये 2 चारपाई होत्या, तर त्यातलीसुद्धा एक कमी केली, कारण का आता सात्विकला खाली खेळायलासुद्धा स्पेस मिळत नाही. तर भरपूर सामान मी कमी केलं आहे तरीसुद्धा ना कंजेस्टेड ह्या रूम वाटतात. तर आता हे एकदम जुनी कपाटं वगैरे आहेत, तर त्याच्या पाठी मी बरंच काही काही ठेवलं होतं, तर ते सगळं काढून घेते आणि बऱ्याच वस्तू पाठीमागे ह्या कपाटाच्या पडलेत. अधूनमधून ना या वस्तूंच्या जागा मी चेंज करत असते, म्हणजे ह्या साईडला कधी ठेवते, कधी त्या साईडला ठेवते आणि मेन साफसफाईसुद्धा होते, नाहीतर खूप सारा कचरा पाठीमागे किंवा कपाटाच्या खाली होऊन जातो, जाळ्यासुद्धा खूप होतात. मग हे असं सणावाराला थोडीशी साफसफाई करून घ्यायची, म्हणजे आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं बघायलासुद्धा आणि घरामध्ये राहायलासुद्धा, नाहीतर तेच तेच जागा बघून ना एकदम बोर होतं, म्हणून असं चेंजेस मी करत असते. आम्ही ज्या वेळेस ह्या रूममध्ये राहायला आलो ना त्याच वेळेस कलर वगैरे करून घेतलेला, पण ह्या क्वार्टर इतक्या जुन्या आहेत ना, म्हणजे कितीही कलर केला ना तरी तो पडून जातो. तुम्ही पाहू शकता भिंतीचा पूर्णपणे कलर पडतोय, परत सिलिंगसुद्धा पडतंय, बऱ्याच जुन्या झाल्यात. मी तर म्हणते आता मी खाली रूम केल्यानंतर ना ही रूम कधी कुणाला देऊच नाही पूर्ण रिपेअर केल्याशिवाय, कारण का काहीही होऊ शकतं, इतकं डेंजर झाले. तर ह्या कपाटावरती माझं सगळं मेकअपचं साहित्य होतं, ड्रेसिंग टेबलच समजायला काही हरकत नाही. तर आता ते सगळं ना दुसऱ्या कपाटावरती ठेवते तात्पुरतं, कारण का हे सुद्धा कपाट ना त्या कपाटाच्या बाजूला मला ॲडजस्ट करायचं आहे. आणि आता ह्या कपड्यामध्ये ना बरंच छोटं मोठं सामान आहे. तर आज रुद्राला सुट्टी आहे, रुद्रा घरी आहे, तर तिला सांगते की आता ह्यातील जे चांगलं चांगलं सामान असेल किंवा वापरायचं सामान असेल ना तर ते काढून ठेव आणि जे बिलकुल कामाचंच नाही आहे तर ते सगळं फेकून दे. तर ती ते काम करते. आणि आता मी ना वरच्या पूर्ण जाळ्या काढून घेते, खूप साऱ्या जाळ्या कातणीने केलेल्या आहेत. आणि मी मगाशीच म्हटलं की ह्या रूमची ना साफसफाई कमी होते, कारण का वापरसुद्धा कमी आहे, त्याच्यामुळे असं काही सण वगैरे असला ना त्याच टायमाला साफसफाई होते. आणि खास करून ना वर्षातून एकदा मोठी साफसफाई होते तर ती म्हणजे दिवाळीच्या आधी.
खूप साऱ्या वस्तू ना आपण वर्षभर बाळगत असतो, म्हणजे ज्या कामाच्यासुद्धा नाही आहेत ना तरी ठेवतो की त्या नंतर आपल्याला कामाला येतील, पण त्या कधी कामालाच येत नाहीत, तरी त्याचा आपण साठा करत असतो. तर त्या वस्तूसुद्धा आपण या टायमाला काढतो. आता खूप साऱ्या वस्तू माझ्याकडे सुद्धा झालेत तरी मी कमी करते, कारण का दिवाळीच्या आधी आपण नवीन वस्तू घेतो, नवीन तोरणं घेतो, नवीन पडदे घेतो, जे आपल्या घरामध्ये पाहिजे त्या वस्तू आपण घेतो, घर सजवतो दिवाळीच्या टायमाला. मग ह्या ज्या जुन्या वस्तू आहेत ना तर त्या काढून टाकायच्या, नाहीतर मग त्या भंगारमध्ये देऊन टाकायच्या. आता इथे ना मी देवासाठी जागा केली, पण तिथेसुद्धा खूप सारा पसारा झाला आहे. आता ह्या क्वार्टरमध्ये ना स्टोरेज स्पेस भरपूर कमी आहे, ओपन जागा आहे, म्हणजे कोणतीही वस्तू ठेवायला ना असं ओपनमध्ये दिसतं सगळं, तर ते चांगलंसुद्धा नाही दिसत. आता कितीही सजवलं आपण, कितीही क्लीन करण्याचा प्रयत्न केला ना तरी पसारा हा लगेच होतोच होतो. तरी पण मी ना मला जितकं जमेल तितकं स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि खास करून ना त्या रूममध्ये आमचा जास्त वावर होतो, म्हणजे तिकडे आम्ही झोपतो, खाणं पिणं सगळं तिकडेच, मुलं पण तिकडेच जास्त खेळतात, तर ती रूम सतत मी क्लीन ठेवते. हे सुद्धा ठेवते पण ती सुद्धा ठेवते आणि ते जास्त व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हा लोकांना पाहायला मिळते. आता इथे तुम्ही पाहू शकता 2 कपाट आणि 2 बॉक्सा, त्याच्याने रूम फुल झाली. बऱ्याच जणी मला कमेंट करतात, ताई तू ज्या रूममध्ये राहतेस ना त्या रूमची टूर कर ना. तर टूर काय करणार, कारण का 2 रूम आणि एक किचन, बाकी टॉयलेट बाथरूम, जागा इतकी कमी आहे ना तर मलाच दाखवायला लाज वाटते. तरी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवताना थोडंसं सजून धजून असं दाखवत असते. प्रत्यक्षात बघाल ना तर इतकी घाण रूम आहे, तरीसुद्धा आम्ही 3 वर्ष काढले. आता पोस्टिंग आमची येऊन जाईल पुढच्या महिन्यामध्ये. आता ते पण माहिती नाही की कुठे येते काय येते आणि तिथलं घर कसं असेल, त्या सगळ्या गोष्टी नंतरच्या नंतर. आपल्याकडे बऱ्याच लोकांचा समज आहे की आता आर्मीमध्ये नवरा आहे म्हटल्यानंतर सरकारी घर ह्या लोकांना राहायला मिळतं, कॅन्टीनचं सामान कमी रेटमध्ये मिळतं, मुलांची शाळा फ्रीमध्ये असते, नवरा ज्या स्टेटमध्ये पोस्टिंग जाईल तिथे फिरायला मिळतं. तर सांगू का, फिरायला फक्त काय मिळतं, स्टेशन टू स्टेशन, बस इतकंच. आणि एखादा नवरा जर हौशी असेल तर तो आउटपास घेऊन थोडंफार फिरवत असेल, पण जास्त नाही. आणि एक दिवसाच्या आउटपासमध्ये कुठे कुठे फिरणार, कारण का टाईम टू टाईमसुद्धा यायचं असतं, त्याच्यामुळे असं असं आम्ही फिरतच नाही. आणि ज्यावेळेस आमच्या सुट्ट्या असतात ना, म्हणजे वर्षाच्या 90 दिवस सुट्ट्या, त्या आम्ही आपल्या फक्त महाराष्ट्रामध्ये घालवतो. 3 महिन्यातून, 4 महिन्यातून किंवा 5 महिन्यातून आम्ही सुट्टीला जातो आणि 30 दिवसाची सुट्टी किंवा 40 दिवसाची सुट्टी ती कधी संपते ना ते सुद्धा कळत नाही, कारण का येण्या जाण्यामध्ये 2-2 दिवस जातात, परत सासरी थोडा दिवस, थोडा दिवस माहेरी, त्याच्यामध्ये सुट्टी पूर्णपणे संपून जाते. हे असं आमचं आर्मीवाल्यांचं जीवन आहे. बऱ्याच जणांना वाटतं खूप छान आहे, आहे तसं छान आहे, पण घरातल्यांपासून सगळ्यांपासून लांब राहावं लागतं, जिथे जाऊ तिथं ॲडजस्ट करावं लागतं, कारण का सगळ्याच गोष्टी मनासारख्या मिळत नसतात. आता मी ज्या ठिकाणी राहते ना तर तिथून पाकिस्तान 9 किलोमीटर आहे. आणि आम्ही मागच्या वेळेस मी एक व्हिडिओसुद्धा टाकलेला हुसेनी बॉर्डरचा, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, कारण का पाकिस्तानची लोकं त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहेत. आणि फक्त मी तेच फिरले असेल या 3 वर्षाच्या पोस्टिंगमध्ये. जर पंजाबमध्ये फिरले असेल ना तर ते फक्त हुसेनी बॉर्डर बघून आले, पाकिस्तानची लोकं पाहून आले आणि बाकी इथे काही फिरले नाही. फिरण्यासारखं आहे बोलतात, कारण का अमृतसर आहे इथून जवळ, परत वैष्णवदेवीसुद्धा आहे, पण लहान बाळाला घेऊन वैष्णवदेवीला तर नाही जाऊ शकत. आणि अमृतसरला तर बघू, म्हणजे पोस्टिंग जाता जाता एकदा जाऊन येऊ, कारण का इथून ना 4 ते 5 तासाची रनिंग आहे. जमलं तर एकदा जाऊनच येऊ, कारण का परत परत या ठिकाणी येणं काही आमचं होणार नाही आहे. त्याच्यामुळे आता पोस्टिंग आले तर एकदा ते ठिकाण बघून येऊ, कारण का ते बघण्यासारखं आहे. आणि आता बोलता बोलता ना माझी त्या रूमची बऱ्यापैकी साफसफाई झाली, म्हणजे वरच्या जाळ्या काढून घेतल्या, खालून कचरा वगैरे काढून घेतला. आता लाद्या वगैरे पुसून घेते, दरवाजे पुसून घेते आणि हा बाहेरचा जो स्पेस आहे ना तर तो सुद्धा झाडून घेते, कारण का कातणी खूप जाळ्या करतात. मी गणपतीमध्ये सुद्धा वरून पूर्ण जाळ्या काढल्या होत्या, तरीसुद्धा परत आता जाळ्या केलेत, म्हणजे महिन्याला मला वरून जाळ्या काढाव्याच लागतात. अजून ना माझी थोडीफार साफसफाई बाकी आहेच, कारण की मी टप्प्याटप्प्याने साफसफाई करते. म्हणजे रोज एका रूमची साफसफाई केली की दुसऱ्या दिवशी कुठल्या तरी वेगळी साफसफाई असं करते. एकाच दिवशी सगळा पसारा काढत नाही, कारण का आपले प्रत्येक दिवसाची बाकीचे कामंसुद्धा नेमलेली आहेत. जेवण बनवणं, कपडे धुणं, कचरा काढणं, मुलांचं बघणं, टिफिन बनवणं, ह्या सगळ्या गोष्टी येतात. त्याच्यामध्ये ही बाकीची एक्स्ट्राची कामं आली ना की दिवस कधी संपतो काहीच कळत नाही. आता मला स्वयंपाकसुद्धा बनवायचा आहे, पण आता हे कचरा वगैरे काढून घेते, लाद्या वगैरे पुसून घेते आणि त्याच्यानंतर गॅसवरती डाळ ठेवते. कपडेसुद्धा भिजत घालायचे आहेत. आता रोजच्या कामामध्ये ना कपडे धुवायचंसुद्धा काम वाढले, कारण काय इतक्या दिवस ना मी कपडे माझे वॉशिंग मशीनला लावत होते, पण आता मशीन आम्ही बाहेर ठेवले. एक दिवशी काय झालं माहिती आहे का, मशीनच्या खाली साप आला होता. आता ह्या क्वार्टर ना एकदम जंगलामध्ये आहेत, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगत आले, आणि आजूबाजूला भरपूर गवत आहे, घाणसुद्धा भरपूर आहे. हे जे नाळे वगैरे आहेत ना तर ते ओपन आहेत, त्याच्यामुळे इकडून साप वगैरे भरपूर फिरतात. आणि गेल्या वर्षीसुद्धा एक साप आला होता, आता ह्या वर्षीसुद्धा मशीनच्या खाली येऊन बसला होता आणि अचानक रुद्राच्या पप्पाने पाहिला, मारतासुद्धा आला नाही, कारण का तो टॉयलेटमध्ये गेला, पडला, तो तिकडूनच निघून गेला. त्याच्यामुळे वॉशिंग मशीन मी बाहेर ठेवली. आता बऱ्याच जणांना तुम्हाला माहिती असेल, ज्या आधीपासून माझे व्हिडिओ पाहतात ना त्यांना माहिती असेल की ती मशीन ना वाटेमध्येच होते आणि बाथरूममध्ये ठेवायला तर बाथरूम एकदम छोटासा, दरवाजासुद्धा छोटा, त्या दरवाजातून ती मशीन आतमध्ये जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आता म्हटलं की हातानेच कपडे धुवायची, थोडीशी ती एक्सरसाइज होईल म्हणून मशीन सध्या बाहेर ठेवले. जास्त थंडी पडायला लागली ना की आतमध्ये घेईल, कारण का थंडीमध्ये मग सगळे हे जनावरे वगैरे कुठे लपून बसतात काही कळत नाही, इतकी थंडी असते ह्या पंजाबमध्ये, काहीच दिसत नाही, म्हणजे पालसुद्धा तुम्हाला दिसणार नाही किंवा एखादा मुंगळासुद्धा दिसणार नाही. आणि आता गरमीमध्ये सगळे बाहेर येतात, मुंगळासुद्धा, पाळी इतक्या त्रास देतात, कातीन वगैरे घरामध्ये भरपूर त्रास देतात, थंडीमध्ये सगळं गायब होतं.
तर चला, बऱ्यापैकी कामं आता झालेत. गप्पा मारत मारत माझी भरपूर कामं झालेत. आता स्वयंपाकसुद्धा बनवायला सुरुवात करते. डाळ ठेवली होती, डाळ शिजली, तिला नंतर फोडणी देऊन घेईल. आणि आज मटर, फ्लावर, बटाट्याची भाजी, चपाती आणि भात, त्याच्यासोबत दही नाहीतर मग ताक बनवेल. आणि आता हे दरवाजेसुद्धा पुसून घेते. इतकी धूळ येते घरामध्ये, कुठून येते काय माहिती. आता सगळ्या वस्तू ओल्या फडक्याने पुसलेत ना दरवाजे वगैरे, तरी ना 5-6 दिवसानंतर किंवा भारी भारी एका आठवड्यानंतर परत तसंच त्या वस्तू तशाच दिसतात. म्हणजे किती साफसफाई केली ना तरी तसं नाही तसंच. किचन तर इतका छोटा आहे, किती साफसफाई केली ना 2 दिवसामध्ये किचन परत तसाच तसा दिसतो. म्हणजे काहीही करून फायदा नाही असं वाटतं कधी कधी, इतकी स्वच्छता ठेवून. जर थोडंसं मोठं घर असतं ना तर व्यवस्थित जिथल्या तिथे वस्तू राहिल्या असत्या. आता हे छोट्या घरामध्ये ना मुलांनी सुद्धा एखादी वस्तू काढली, कुठली वस्तू खेळण्यासाठी काढली तरी नुसता पसारा झाल्यासारखं होतं. चला असू द्या, आता 1 महिना राहिला आहे, कसा तरी काढू, 1 किंवा 2 महिने भारी भारी. नाहीतर मग रुद्राचे पप्पा जर गेले तर आम्हाला राहावं लागेल तिच्या शाळेसाठी, कारण का तिची परीक्षा मार्चमध्ये असते, फायनल एक्झाम. बघू जर जमलं तर जाऊ, नाही तर मग त्या एक्झामसाठी इथेच थांबावं लागेल. म्हणजे मला राहणं आहे. आता सात्विक बघा, मी माझी कामं करते ना, तो मस्त बाथरूममध्ये आला आहे, पूर्ण साबण हाताने मॅश करून ठेवला आहे. खूप वेळ झाला आहे पाण्यामध्ये खेळतोय. आणि मी जितक्या दिवस साफसफाई करते ना तर तितक्या दिवस धुळीमध्ये परत पाण्यामध्ये त्याचं जास्त वावर चालला आहेच. आणि आतासुद्धा मी लाद्या वगैरे घरातल्या पुसून घेतोपर्यंत पाण्यामध्ये खेळत होता, आवाज पण नाही आणि रडणं पण नाही आणि भूकसुद्धा लागत नाही. इतकं पाणी ह्या लहान मुलांना आवडतं, म्हणजे फक्त पाण्यात खेळायला पाहिजे, मग तुम्ही तिकडे काहीही करत बसा. आता ही कपडे वगैरे धुवून घेते आणि त्याला काहीतरी खाऊ घालून झोपवण्याचा प्रयत्न करते. सकाळी लवकर उठलाय. रुद्रा घरी असली ना की तो दुपारचा झोपायलाच मागत नाही, तो नुसता खेळायला बघतो. हे आज 2-3 पडदे निघालेत, कारण का मी ना टप्प्याटप्प्याने, मी मगाशीच म्हटले की थोडी थोडी कामं करायला घेते. एकतर हे लहान मुलांना बघून, बाकीचे घरातले कामं बघून हे एक्स्ट्राचे कामं करणं म्हणजे एका बाईवरती लोड आल्यासारखं होतं. एकतर इथे मदत करायलासुद्धा आपल्याला कोणीच नाही, जे काही करायचं आहे तर ते स्वतः एकटीलाच करायचं आहे. जर आजारी पडले तर सगळं जिथल्या तिथेच राहून जाईल, म्हणून मी अशी ही टप्प्याटप्प्याने कामं करते. तुम्हालासुद्धा सांगते की टप्प्याटप्प्याने थोडी थोडी कामं करा. एखादं काम राहिलं तरी काही हरकत नाही, ते नंतरसुद्धा करता येईल. असं नाही की दिवाळीच्या आधीच सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आता बऱ्याच जणांची घरं मोठी असतात, परिवार मोठा असतो, मग भरपूर कामं असतात, तर सगळ्यांना एकत्र घेऊन सगळ्यांनी मदत करून कामं करा. आता तुमचा फराळसुद्धा बनवायचा असेल, मी काही फराळ वगैरे नाही बनवणार, मी इथूनच मिठाई 2-3 प्रकारच्या घेऊन येईल, कारण का फराळ खायलासुद्धा इथे कोणी नाही, सगळे एकत्र असले की फराळ बनवायलासुद्धा मजा येते आणि खायलासुद्धा मजा येते. आता इथे एकाला एक आवडतंय तर एकाला एक असं झालं आहे. म्हणजे गोड सहसा घरामध्ये आवडतच नाही, रुद्रालासुद्धा आणि तिच्या पप्पांनासुद्धा. त्याच्यामुळं बनवलं तर शंकरपाळी बनवेल आणि बाकी थोडीशी मिठाई देवासमोरसुद्धा आणि वाटायलासुद्धा. आता वाटायलासुद्धा इथे कोणच नाही, म्हणजे 4 रूम आहेत, तर एक रूम तर खाली करून गेले आणि दुसरी सुट्टीला गेले, तिसरीसुद्धा तीसुद्धा सुट्टीला जाणार आहे. फक्त मी एकटीच राहिले, म्हणजे माझी 2 मुलं आणि मी आणि माझा नवरा, बस एवढेच.
एवढ्यांमध्येच आम्हाला दिवाळी करायची आहे, त्याच्यामुळे ना इथे मजाच येत नाही, अशी रोनक वाटतच नाही कुठल्याच सणाला. तर असो, आता ना बऱ्यापैकी कामं झालेत. म्हणजे आज जे माझं टार्गेट होतं ना कामाचं तर ते झाले, म्हणजे ती रूम बऱ्यापैकी साफ झाले. आता हे पडदे वगैरे लावून घेते, तोरण वगैरे जे धुतलेले आहेत तर ते लावून घेते. आणि माझा ड्रेसिंग टेबल म्हणजे कपाटावरती माझ्या ज्या मेकअपच्या वगैरे वस्तू आहेत ना डेली यूजच्या, तर ते सगळं व्यवस्थित तिथे लावून घेते. अजून तुम्हाला सांगते माझं कोणतं महत्त्वाचं काम राहिलं आहे, कपाट आवरणं आहे. कारण का कपाटामध्ये इतका पसारा झाला आहे, भरपूरच पसारा झाला आहे. एकतर छोटं कपाट, त्याच्यामध्ये कपडे खूप झालेत आणि आता मला थंडीचे कपडे सगळी रोजच्या वापराचे कपडे ते सगळं कपाटामध्ये लावून घ्यायचं आहे. आणि जी आपली गरमीचे कपडे आहेत ना तर ते सगळे वेगळी करून बॅगेमध्ये पॅक करून ठेवायचे आहेत. परत जी न वापरणारे कपडे आहेत ना तर ते सुद्धा एकत्र झालेत. आता ती ठेवून ठेवून तरी काय करणार, मी तर माझे इतके ड्रेस मला ठेवलेत की मी कमी झाल्यानंतर ते आधीचे ड्रेस मी घालेल आणि असं करून करून मी काही कमी होत नाही आणि ते कपडे असेच राहिले. तर ह्यावेळेस म्हटलं की ती सगळे जुने कपडे एकत्र करून हे ते कोण गरीब वगैरे असेल ना तर त्यांना देऊन टाकेल, नाहीतर कचऱ्यामध्ये जर ठेवले ना तर ते लोकं घेऊन जातात. तसं काहीतरी करेल, नाहीतर त्याचा काहीतरी रियूज म्हणजे करून घेईल. एखादा व्हिडिओ जर बनवला तर मी त्याच्यामध्ये दाखवेल तुम्हाला. आता घरातले कामं करत करत स्वयंपाक दुपारचा, तर रुद्राचे पप्पासुद्धा आता येतील, त्याच्यामुळे स्वयंपाक बनवून घेते. आणि बाकी हे सगळं झाडलोट तर झाले, वस्तू आता जिथल्या तिथे लावते, म्हणजे मला जसं आवडेल तशा वस्तू लावून घेते. आता मिरर वगैरे साफ करून घेते आणि हे ह्या कपाटावरती जे सामान ठेवले ना ते सगळं इकडे ट्रान्सफर करते आणि त्या कपाटावरती वेगळं काहीतरी ठेवेल, कारण का ते समोरासमोर चांगलंसुद्धा दिसत नाही, काहीतरी चांगलं दिसण्यासारखं असं काहीतरी ठेवेल. आणि देवघरसुद्धा मला साफ करायचं आहे. रुद्रा कापूर लावते आणि त्या कापूरने ना देवाच्या वरचं पूर्णपणे काळं झालं आहे, तर म्हटलं की एखादा वॉलपेपर मागवावा आणि तो लावून मग देवघर छान असं सेट करावं. देवासाठी देवघर किंवा घरामध्ये इतर लागणाऱ्या वस्तूसुद्धा ना मला घ्याव्याशा वाटतात. आणि डबल टिबल माझ्या वस्तू खूप झाल्यात, कारण का पुण्यामध्ये सुद्धा देवघर आहे, फ्रीज वगैरे आम्ही इथे येऊन डबल घेतले, परत तिकडे सुद्धा आहे. आणि ट्रान्सफरमध्ये ना भरपूर सामानाचं नुकसान होतं, म्हणून मी भरपूर मन कंट्रोल करते. आता हे घर सजवण्यासाठी इतक्या वस्तू घ्या आणि परत तिथे गेल्यानंतर तिथं जागा नसते, हे असं होतं. प्रत्येक ठिकाणी किती नवीन वस्तू घेणार आणि येण्या जाण्यात तर खूप नुकसान होतं, म्हणजे वस्तूंचं तुटमूट भरपूर होते. तर असो, आता दुपारचा स्वयंपाकसुद्धा माझा झाला आहे, म्हणजे वरणला फोडणी देऊन घेतले डाळीला आणि मटर फ्लावर बटाट्याची भाजी केली, चपाती गरम गरम नंतर बनवेल. तर चला, धन्यवाद.